नमस्कार, आपलं भारतीय नायकमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत बारामतीतले वकील, नामवंत वकील असे सम्राटजी गायकवाड. काही दिवसापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती जमाती विरोधात किंवा अनुसूचित जाती जमातीच्या बाजूने जो निकाल दिला गेला आरक्षणावरती, त्या आरक्षणाच्या निकालावरती आपण त्यांच्याशी काही मुलाखत करणार आहोत, त्यांची मुलाखत घेणार आहोत, त्यांच्याशी काही प्रश्न विचारणार आहोत. ज्या समाजामध्ये अनुसूचित जाती जमातीच्या समाजामध्ये जो संभ्रम निर्माण झालेला आहे, त्या संभ्रमांविषयी कसा दूर करता येईल व निकाल योग्य आहे की अयोग्य आहे, या सर्व गोष्टींचा उलगडा आपण ह्या मुलाखतीमध्ये करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार, मी सम्राट गायकवाड. आज मी तुम्हाला सांगतो की सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती, ह्यामध्ये 7 बेंचने हा निकाल दिला आहे. त्यामध्ये सरन्यायाधीश DY Chandrachud, न्यायमूर्ती BR Gavai, Vikram Nath, Bela M Trivedi, Pankaj Mithal, Manoj Mishra आणि सतीश चंद्र मिश्रा या न्यायमूर्तीच्या घटनापीठामध्ये समावेश होता. परंतु ह्यामध्ये न्यायमूर्ती त्रिवेदी वगळता या न्यायमूर्तीने एकमताने निकाल दिला. ह्याच्यावर सगळ्यात मोठा प्रश्न पडतो की फक्त आणि फक्त सरन्यायाधीश त्रिवेदी सरांनी का ह्याला विरोध केला? भारतीय संविधानाने SC आणि STला आरक्षण आर्थिकदृष्ट्यावर दिलेले नाही, ते फक्त आणि फक्त सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या आरक्षण दिलेलं आहे. सुप्रीम कोर्टाने हा विचार करायला पाहिजे होता. सुप्रीम कोर्टाने जे अट टाकली क्रिमिलेयर मलाईदार, ती अट योग्य आहे का अयोग्य आहे ह्याचा विचार व्हायला पाहिजे. सुप्रीम कोर्ट ज्यावेळेस म्हणतं ह्यांचं वर्गवारी केलं पाहिजे, उपवर्गीकरण केलं पाहिजे, परंतु आज सुद्धा ह्या देशामध्ये भारताचे राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांना सुद्धा दलित संबोधले जाते, दलितांचे राष्ट्रपती झाले. राज्यपाल ह्यांना सुद्धा दलित म्हणले जाते. अजून सुद्धा अस्पृश्यता ह्या देशामध्ये गेली का ह्याचा विचार झाला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस संविधान लिहिलं त्यावेळेस आर्थिकदृष्ट्या आरक्षण दिलंच नाही.
फक्त ह्या समाजाला, SC आणि ST समाजाला इतर समाजाच्या बरोबरीने जीवन जगता यावं ह्या पद्धतीने आरक्षण दिलं. आज सुद्धा बारामतीमध्ये मेखळी या गावामध्ये पारधी समाजाच्या मैताला जागा दिली जात नाही. अत्यंत खेदाची बाब आहे. मग अस्पृश्यता कुठं नाहीशी झाली? दुसरी गोष्ट, खैरलांचे हत्याकांड, अमानुष अत्याचार घडले. सुप्रीम कोर्टाने त्यांची फाशी रद्द केली. त्यांना फाशी शिक्षा झाली होती, परंतु त्यांना ती फाशी शिक्षा तर रद्द होऊन जन्मठेपाची शिक्षा झाली. आज सुद्धा SC आणि STचा अत्याचार कमी झाले का? म्हणजे आट लावली क्रिमिलेअर. जिल्हा परिषदचा एखादा शिक्षक ज्याला पगार असेल 50-60 हजार, तो कमवत असेल, परंतु तो अपंग झाला, त्याचा ॲक्सिडेंट झाला किंवा काय झाले, त्याचा मुलगा जर ही झाला, मग त्याला ती आट लावायची क्रिमिनलची. तो आज सुद्धा मागासलेपणच आहे ना.
म्हणजे जे फक्त ओबीसी समाजासाठी क्रिमिलेयरची अट होती, SC आणि ST समाजासाठी पण लागू करावा असं सुप्रीम कोर्टाने त्या निकालामध्ये सांगितलेलं आहे.
सुप्रीम कोर्टाने जे सांगितलंय ते अन्यायकारकच आहे. There of prison जो कोर्टाने जो निर्णय दिला तो एक हरियाणा स्टेटचा निर्णय होता. पंजाब सरकारने अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या 50% जागा वाल्मिकी आणि मजहबी शीख यांना देण्याची तरतूद केली होती. सर्वोच्च न्यायालयाने 2004 सालीच्या निर्णयाने आधारे पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाने त्यावर बंदी घातली. या निर्णयाविरोधात पंजाब सरकारने इतरांशी सर्वोच्च न्यायालयात अपील केले होते. 2020मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या 5 न्यायमूर्तीने घटनापीठाने सांगितले, वंचिताला लाभ देण्यासाठी हे आवश्यक आहे. 2 खंडपीठांच्या स्वतंत्र निर्णयानंतर हे प्रकरण 7 न्यायाधीशांच्या खंडपीठाकडे पाठवण्यात आले. त्यावर मान्य सर्वोच्च न्यायालय यांनी म्हटले आहे की अनुसूचित जाती हा एक संघ गट नाही. 15% आरक्षणामध्ये अधिक महत्त्व देण्यासाठी सरकार त्याचे उपवर्गीकरण करू शकते. अनुसूचित जातीमध्ये भेदभाव जास्त आहे. सर्वोच्च न्यायालयाने 2004च्या चेन्नई या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाचा निकाल नाकारला. त्यामध्ये त्या प्रकरणामध्ये सांगितलं होतं, वर्गीकरण करू शकत नाही. परंतु सर्वोच्च न्यायालयाने हा तो निर्णय रद्दबातल ठरवला. सरकारी नोकऱ्या, शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेशामध्ये त्याचे प्रतिनिधित्व राज्य आणि प्रायोगिक डाटा गोळा करू शकतात. हे सरकारच्या इच्छेनं आधारित असू शकत नाही. परंतु भारतीय संविधानामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांना विशेष दर्जा दिला आहे. कलम 341 राष्ट्रपतींनी अधिसूचित केलेल्या जातींना SC आणि STना म्हटले आहे की एका राज्यात अनुसूचित जाती म्हणून अनुसूचित केलेली जात दुसऱ्या राज्यात अनुसूचित जाती असू शकत नाही. आणि सामाजिक न्याय मंत्रालयाच्या रिपोर्टनुसार 2018-19मध्ये देशात 1263 SC जाती होत्या, परंतु अरुणाचल प्रदेश, नागालँड, अंदमान आणि निकोबार, लक्षद्वीप या राज्यामध्ये कोणत्या जाती SC मध्ये नाहीत.
आता मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. जी न्यायमूर्तींची टीम बसली होती त्या टीममध्ये पंकज मित्तल यांनी एक मुद्दा मांडला. त्या मुद्द्यात असं होतं की आरक्षणाचा लाभ फक्त पहिल्या पिढीला मिळाला पाहिजे, दुसऱ्या पिढीला मिळाला गेला नाही पाहिजे. याबद्दल तुमचं मत काय?
सगळं बरोबर आहे, पण ह्या गोष्टीवर काय होतं, पहिली पिढी तरी सक्षम झाली पाहिजे नाही याच्यावर.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की अनुसूचित जाती जमातीतील पहिली पिढीच अजून सक्षम झालेली नाहीये.
आता मी उदाहरण दिलं बारामती सारख्या, ज्याचं दिल्लीमध्ये त्याला पुरस्कार दिला जातो प्रधानमंत्र्याच्या हस्ते, त्या बारामतीमध्ये पारधी समाजाच्या मैत्याला जागा मिळली जात नाही.
ही खेदाची बाब आहे.
खेदाची बाब आहे. मग कितपत योग्य आहे? आज सुद्धा SC आणि ST काय वाड्या वास्तीच्या बाहेरच आहेत ना.
जो सुप्रीम कोर्टाने निकाल दिला SC STच्या वर्गीकरणाबद्दल, तो ST आणि STच्या समाजाला मान्य नाही. त्यांना कुठेतरी चुकीचा निकाल दिला असं वाटतंय. मग ह्या निकाल आपल्या बाजूने लावून घेण्यासाठी किंवा हा निकाल सुप्रीम कोर्टाने बरोबर देण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत? SC आणि STच्या लोकांनी कोणत्या पद्धतीने कायद्याच्या मार्फत आपली लढाई लढली गेली पाहिजे, जेणेकरून रस्त्यावर न उतरता, कोणतेही दंगा न करता, कोणतेही सरकारी मालमत्तेचं नुकसान न करता, सर्वत्र शांतता प्रस्थापित करत कायदेशीर मार्गाने कसा आपल्या बाजूने हा निकाल वळवता येईल यासाठी कोणते प्रयत्न केले पाहिजेत, याबद्दल आपण थोडीशी लोकांपर्यंत माहिती सांगू.
जे वकील आहेत, SC STचे वकील आहेत, जे सुप्रीम कोर्टमध्ये वकील आहेत, हायकोर्टचे वकील आहेत, ही पुनर्विचार याचिका सुप्रीम कोर्टमध्ये दाखल करणारच आहेत. दुसरी गोष्ट, पार्लमेंटमध्ये जे MP आहेत ते सुद्धा वकील आहेत SC STचे, ते सुद्धा प्रश्न उपस्थित करणारच आहेत. राहिला प्रश्न समाजाचा, समाज तर आंदोलन करतोय.
पण ते आंदोलन शांततेच्या मार्गाने असावं.
आंदोलन शांततेच्या मार्गाने चाललंय ना, आतापर्यंत कुठं काय झालं?
काही झालंच नाहीये. पण ते संविधानाला धरून असावं, कायदेशीर मार्गाने असावं, जेणेकरून रस्त्यावरती उतरून जर आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचत नसेल तर आपल्याला कायदेशीर मार्गाने लढावे लागेल. त्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजेत?
आतापर्यंत SC आणि STने शांततेच्या मार्गानेच आंदोलन केलं, फक्त सरकारने त्याला उग्र रूप धारण केले. आतापर्यंत एक सुद्धा आंदोलन SC ST कडनं उग्र रूप धारण झालं नाही, फक्त सरकारने त्याच्यावर गालबोट लावले.
तुमचं म्हणणं आहे सरकारने प्रत्येक आंदोलनावरती SC STच्या गालबोट लावलेला आहे, हा तुम्ही सरकारवरती आरोप करताय. तुम्ही ते आलात त्याबद्दल तुमचा पहिल्यांदा आभार व्यक्त करतो आणि तुम्ही जे मोलाचं मार्गदर्शन किंवा जे SC ST समाजातील ज्या शंका असतील त्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल आपले धन्यवाद. मी शीलम भोसले, भारतीय नायक, बारामती.